नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा blousedesign करून दाखवणार आहे. एकाच साईडला काठ होता, त्यामुळे हाताला लावून छोटासा तुकडा काठाचा मी बाजूला काढून ठेवला आणि त्याच्यापासून ही मी डिझाईन तयार करणार आहे. पंचकोनी आकाराचा हा गळा आहे. इथे मी गळपट्टी तयार करून घेत आहे, त्यासाठी अस्तर जोडलेला आहे. कॅनव्हास पेपर देखील घेतला, पण नंतर लक्षात आलं याला मी गळ्याचा आकार दिलेला नाही, एकाच साईडला दिलेला होता. दुसऱ्या साईडने मी असा गळ्याचा आकार देऊन घेतला. त्या दोन्ही साईडला आकार गळ्याचा पेनने आखून घेतल्यामुळे शिलाई देण्यास सोपं होतं आणि कॉर्नर व्यवस्थित अगदी शिवता येतात. अशा प्रकारे आखून घेतला मी गळा. आता दुसऱ्या साईडला आपल्याला तोच गळा छापून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला शिलाई देणं सोपं होईल. इथे उजळत नव्हतं पेन, परत एकदा मार्क करून घेतलं आणि अशा प्रकारे परत एकदा ह्या साईडने मी गळ्याचा आकार देऊन घेतला. यावर आपल्याला शिलाई करायची आहे, म्हणून पूर्ण आकार हा व्यवस्थित दिसला पाहिजे. व्हिडिओत जरी दिसत नसेल तरी शिवताना मला हे पेनाने आखलेलं दिसत आहे. इथे मी मधोमध कॅनव्हास पेपर ठेवून एक शिलाई सरळ घालून घेतली आणि जादाचं जे बाहेरने कापड दिसतं ते मी दुमडून घेणार आहे. नेहमीपेक्षा हा जरा डीप असा पंचकोनी गळा मी शिवणार आहे आणि त्यानंतर त्याला पॅच देणार आहे. हे बघा, इथे जादाचा कापड कापला आणि इथे आपल्याला आता हे अस्तर दुमडून घ्यायचं आहे. आता दुमडून घेऊयात. आता इथे जरासा कॉर्नर माझ्याकडून कट झाला होता कॅनव्हास पेपरचा, तरी पण मी तिथे थोडंसं अस्तर दुमडून घेतलं आणि अशा प्रकारे त्याचा कॉर्नर व्यवस्थित करून घेतला. काठ एकदम छोटा होता, एकाच साईडला होता. मग नेहमी सरळ असा काठ पाठीला लावण्यापेक्षा, छोटासा पॅच करून लावण्यापेक्षा नेहमीपेक्षा जरा वेगळा पॅच तयार करून लावूया. मग इथे मी माझी शिलाई देऊन झालेली आहे. आता जादाचं कापड काढलं आणि मधोमध मोठा नॉच देऊन ठेवला. आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. हे बघा, अस्तर आपल्याला उलट साईडने जोडायचं आहे. इथे जे ब्लाऊजचे धागे होते ते निघून असे ज्या बुट्टे होत्या त्याच्या अडकत होतं, ते मी कापून टाकलं. आता हे अस्तर आपण जोडून घेऊयात. या ब्लाऊजचे प्रचंड असे धागे निघतात.
तसंच शिवताना देखील हा कापून आधी ठेवायचा नाही, असे ब्लाऊज पटकन उसवून जातात. बघा, कमरेकडून जोडत यायचं अस्तर आणि मग तिन्ही बाजूने असं जोडून घ्यायचं अस्तर. आणि त्यानंतर आपल्याला गळा तयार करून घ्यायचा आहे. हात फिरवून घ्यायचा अशी शिलाई देताना, म्हणजे कुठेही कापड चुरलं जाणार नाही. परफेक्ट असं अस्तर जोडलं जातं. आता जादाचा भाग इथे कापून टाकायचा आहे. जास्तच हे कापड उसवत होतं, धागे जास्त निघतात, त्यामुळे ओव्हरलॉकशिवाय अशा ब्लाऊजांना पर्याय नसतो. जरी आपण बेडिंगची शिलाई मारली तरी काही काही वेळा निघते. अगदी नाजूक कापड आहे. आता आपल्याला पूर्ण दुमडून घ्यायचं आहे ब्लाऊज आणि दोन्ही बाजूने म्हणजे गळ्याच्या साईडने आणि कमरेकडे छोटा नॉच देऊन घ्यायचा. सरळ करायचा हा ब्लाऊज आणि इथे सरळ रेषा आखून घ्यायची. मोठी पट्टी असेल तर मोठ्या पट्टीने किंवा टेप लावून अशा प्रकारे मध्यरेषा आखून घ्यायची. यानंतर आता आपल्याला गळपट्टी ठेवायची आहे. मध्यरेषेला मध्यरेषा अशा प्रकारे ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. फार सुळसुळीत कापड असेल तेव्हा आपल्याला टाचण्या ज्या असतात त्या टोचून घेऊन मग शिलाई करायची असते. इथे नेहमीपेक्षा 2.5 इंच खोल एवढा मी पंचकोनी गळा शिवून घेतलेला आहे, घेणार आहे. व्हिडिओत दिसत असेल मार्किंग, जे वरचं मार्किंग आहे तेवढ्यापर्यंत माझा काठाचा पॅच येणार आहे. आणि ह्या ब्लाऊजला मी कोणतीही लेस लावलेली नाही आहे. आता मधलं जे जादाचं कापड आहे ते आपण कापून घेऊयात आणि ह्याची हुकलूक पट्टी तयार होणार आहे. कॉर्नरला कापताना व्यवस्थित कापायचं, कुठेही कट देताना जास्त कापलं जाणार नाही याची काळजी घ्यायची.
कट्स व्यवस्थित कापून घ्यायचे. आता हा डीप असल्यामुळे हे सारखा ब्लाऊज असा व्यवस्थित राहत नाही. मग इथे मी गळपट्टी पलटवली आणि एक वेळ असा नख मारून घेतलं. गळा डीप असल्यामुळे हे आवश्यक आहे. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपल्याला दाबशिलाई इथे द्यायची आहे. दोन्ही व्यवस्थित भाग आलेत की नाही बघितलं. आता आपल्याला पॅचसाठी अस्तर पाहिजे, ते कट करून घेऊयात. अस्तरचा थोडा तुकडा घेतला आणि अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतलं. काठाचा पॅच आपल्याला केवढा पाहिजे त्याची मार्किंग आहे ही. ज्या आकारात पाहिजे त्या आकारात मी कटिंग करून घेतलं. सरळ पण हा पॅच आपण लावू शकतो. पंचकोन दिसला पाहिजे अशा प्रकारे मी कटिंग करून ह्याला घेतलेलं आहे. आता शिलाई देऊन घेऊयात. सरळ बाजूने अस्तर ठेवलं आणि शिलाई देत गेले. यानंतर जादाचा कापड कापून टाकायचा. मध्ये एक कट देऊन घ्यायचा आहे. साईडचं कापड जादाचं कापून टाकायचं आहे आणि हे अस्तर उलटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पॅच तयार मिळेल. यात आपण कॅनव्हास पेपर देखील घालू शकतो. इथे मी दाबशिलाई देऊन घेतली. दाबशिलाई दिल्यामुळे हा पॅच व्यवस्थित तयार होतो आणि कॅनव्हास पेपर घातल्यामुळे एक व्यवस्थित ताटपणा येतो. हा पॅच तयार झालेला आहे. याला ओव्हरलॉक मी तिन्ही साईडने करून घेणार आहे आणि हा पॅच लावतेवेळी मला जमेना, त्यामुळे मी आधी इथे बॅक साईडला दाबशिलाई देऊन घेत आहे. गळपट्टीला दाबशिलाई पहिल्यांदा दिली नव्हती, ती मी इथे देत आहे, कारण कापड जरा सुळसुळीत असल्यामुळे व्यवस्थित ती पट्टी मला बसवता येईना. म्हटलं दाबशिलाई देऊन घ्यावी.
दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता आपण तयार केलेला पॅच यात बसवूयात. हे बघा, खूप डीप असा पंचकोनी गळा घेतला. आता हा पॅच आपल्याला बरोबर मध्यभागी बसवायचा आहे. 2.5 इंच एवढा आपल्याला पॅच पाहिजे आहे. याला मी टाचण्या लावून घेतल्या. 2.5 एवढं मार्किंग इथे करून घेतलेलं आहे आणि इथे टाचणी टोचून घेतली. जर काठ पुरत नसेल तर अशा वेळी असे पॅच तयार करायचे. याला लेसचा वापर मी केलेला नाही आहे. आता पॅच पुरतीच मी शिलाई करणार आहे. लॉक शिलाई द्यायची आहे, म्हणजे स्टिच लॉक करायचा आणि नंतर शिलाई द्यायला सुरुवात करायची, कारण पॅच निखळू शकतो. शिलाई देता देता मशीनमध्ये अडकतील म्हणून मी टाचण्या हळूहळू काढून घेतल्या. कॉर्नरला व्यवस्थित शिलाई करायची, दाब वर उचलायचा आणि फिरवून घ्यायचा ब्लाऊज. आणि अशा प्रकारे इथे शिलाई एका साईडला देऊन झालेली आहे. आता संपूर्ण गळ्याभोवती पुन्हा एक मी शिलाई देणार आहे आणि अशा प्रकारे पूर्ण मी ब्लाऊज हा शिवून घेणार आहे. हा तयार झालेला ब्लाऊज आहे, बघा किती सुंदर दिसतो आहे. हे स्लीव्ज आणि कटोरी ब्लाऊज आहे हा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.